नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, रमाला डॉक्टर सही करायला लावतात फॉर्मवरती. तिचं मन नसतानाही सगळेजण तिला फोर्स करतात आणि मग ऑपरेशनसाठी ती सही करते त्या फॉर्मवरती. आणि डॉक्टर मग सांगू लागतात, आम्ही लवकरच ऑपरेशन थिएटरमध्ये आता त्यांना घेऊ. आणि आनंद दादा लगेच विचारतो, नक्की त्याची तब्येत व्यवस्थित होईल ना, त्याला काही डेंजर राहणार नाही ना ऑपरेशननंतर? डॉक्टर मात्र मग त्यांना सांगतात, मला असं काही सांगता येणार नाही, कारण मेंदूचं ऑपरेशन आहे आणि मेंदूच्या कुठल्या ऑर्गनला धक्का लागल्यानंतर काय होऊ शकतं याचा अंदाज मलाही नाही आणि ते फक्त आता ऑपरेशननंतरच कळेल. डॉक्टर सांगतात, ऑपरेशन रिस्की आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी देवाकडे एकच प्रार्थना करा की ऑपरेशन सक्सेसफुल हो, म्हणजे तो नीट होईल. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यासाठी सगळी तयारी डॉक्टर मग करू लागतात. डॉक्टरांनी असं सांगितल्यानंतर सगळ्यांना मोठा शॉक बसतो. आपल्या अक्षयला काही होणार तर नाही ना, ऑपरेशन झाल्यानंतर त्याला अपंगत्वही येऊ शकतं असंही डॉक्टरांचं म्हणणं असतं. पण रमा मात्र स्वतःला सावरते आणि ती सीमालाही सांगते, असं काहीही होणार नाही, आपले अक्षय आपल्यासाठी बरे होऊन लवकरात लवकर घरी येतील, त्यांना आपल्यासोबत बरं व्हावंच लागेल आणि घरी यावंच लागेल ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, देवावर विश्वास ठेवा असं म्हणत तिला ती पाणी पाजू लागते. इकडे मात्र रेवा देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की अक्षय शुद्धीवरही येऊ नये आणि जिवंतही राहू नये, तो लवकरात लवकर ह्या जगातून निघून जावा, कारण तिने जे पाप केलं आहे ते सगळ्यांसमोर तो शुद्धीवर आल्यानंतर येईलच, म्हणून ती टेन्शनमध्ये असते. सगळेजण घाबरलेले असतात. ऑपरेशनची डॉक्टर लोक तयारी करत असतात आणि ऑपरेशन थिएटरमध्ये सगळी तयारी झाल्यानंतर अक्षयला ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करण्यात येतं आणि मग ऑपरेशन चालू असतं. सगळेजण देवाकडे प्रार्थना करत असतात, ऑपरेशन सुखरूप पार पडू दे असं म्हणून. आणि इकडे जान्हवी रमाजवळ बसलेली असते आणि तिला धीर देत असते, काहीही होणार नाही आपल्या भाऊजींना, काळजी करू नको. तेव्हा रमा मात्र ते तिलाच सांगू लागते, तुम्हाला माहिती आहे का, अक्षय ना नेहमी सांगतो, नेहमी आपण स्ट्रॉंग राहायचं, कुठलीही परिस्थिती आली तर हसतमुखाने सामोरे जायचं. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे. आणि तिला एक गमतीशीर गोष्ट आठवू लागते, तुम्ही सगळे पिक्चरला गेले होते आणि मी एकटीच घरी राहिले होते आणि अक्षय पण तुमच्यासोबत आला नाही कारण त्याला ऑफिसमध्ये काम होतं आणि त्या दिवशी तुम्हाला माहिती काय झालं होतं. तेव्हा जान्हवी म्हणते, सांग बरं काय झालं होतं, आम्ही तर पिक्चरला गेलो होतो ना. ती ना वाट पाहून पाहून कंटाळली, घरी कोणीही नव्हतं, एकटीच बोर व्हायला लागली, काय करावं तिला सुचेना, कारण घरात तेव्हा तिच्याशी कोणीही नीट वागत नव्हतं, तिला सगळेजण रागराग करायचे, त्याच्यामुळे तिला कोणी पिक्चरला घेऊनही गेलं नव्हतं. मग ती घरात बोर होत होती, तिला कसला तरी आवाज येत होती, इकडे तिकडे पाहती कोणीही नसतं. मग तिची तिची एकटीच TV पाहत बसलेली असते. अक्षय अलगद पावलांनी सगळेजण निघून गेल्यानंतर घरामध्ये येतो आणि गुपचूप दरवाजा ढकलतो इकडे रमा आपली आपली बसलेली असते. तो तिच्या पाठीमागनं हळूच जातो आणि तिच्या दोन वेण्या ओढतो. तिला दुखल्यासारखं होतं, ती जोरात ओरडते आणि मग ती म्हणते, तुम्ही इथे कसे काय? तेव्हा तो म्हणतो, तुझ्यासाठी आलो आहे. मग ती म्हणते, म्हणजे काय हो? तो सांगू लागतो, हे बघ, घरातले सगळेजण तुझ्याशी चांगलं वागत नाही, सगळेजण पिक्चरला गेले, मला माहिती होतं ते मलाही घेऊन जातील आणि तुला घरी एकटीच ठेवतील, म्हणून मी आयडिया केली, मी सांगितलं मला ऑफिसमध्ये काम आहे, आता मी येऊ शकणार नाही. आणि सगळेजण निघून गेल्यानंतर मग आपल्या दोघांना एकांत मिळाला ना, आपण दोघं एकमेकांसोबत जास्त वेळ घालवू शकतो, म्हणून मी घरी आलो. असं दोघंजणं रोमॅन्टिक बोलतच असतात. तितक्यात लाईट जाते आणि रमाला भीती वाटू लागते, लाईट अशी अचानक का गेली, आजूबाजूच्या सगळ्या घरांमध्ये लाईट आहे. अक्षय म्हणतो, काय घाबरते, झालं असेल काहीतरी, येईल थोड्या वेळात, आपल्याला तेवढाच बघ एक मस्त चान्स भेटला, लाईटही नाही, तू आणि मी बघ फक्त आपण दोघं. असं बोलत असताना रोमॅन्टिक मूडमध्ये अक्षय तिच्याशी गप्पा मारू लागलेला असतो आणि ते सगळं ती पण एन्जॉय करत असते आणि गप्पा मारत दोघंजणं छान बसलेले असतात. आणि गप्पा मारता मारता एक तर त्यांना खुडबुड खुडबुड कसला तरी आवाज येतो. अरे काहीतरी आवाज येत आहे, बहुतेक ना घरात कोणीतरी शिरला असावं. आणि चोरांची ती टेक्निकच असते ना, लाईट पहिले घालवायची मग घरात चोरीला जायची, आपल्या घरात पण तसंच असू शकतं. तेव्हा मात्र अक्षय तिच्यावर चिडतो, काहीही काय बोलते, असं काही नसतं, थांब मी बाहेर पाहून येतो. तेव्हा ती त्याला म्हणते, नको नको बाहेर नका जाऊ, चोरांकडे मोठ्या मोठ्या काट्या असतात, त्यांनी जर तुम्हाला काही केलं तर मला फार भीती वाटते, आता बाहेर नाही जायचं, चला आपण रूममध्ये जाऊया. आणि दोघंही रूममध्ये जातात. बेडरूममधून वाकून वाकून बाहेर हॉलमध्ये पाहत असतात. अक्षय म्हणतो, हा काय मूर्खपणा आहे, आपल्याच घरात आपण असं लपून बसलोय. चोर मात्र अलगद येतात, अरे दरवाजा तर उघडाच, काय भारी संधी आहे, या घराच्या मालकाने दरवाजा आतून लावलेला सुद्धा नाही, असं म्हणत तो चोर आतमध्ये शिरतो आणि दुसऱ्या चोरांना सांगतो, मिळेल ते उचलायचं आणि निघायचं इथून, आपण चोरी करायला आलो, इथून चोरी केल्याशिवाय जायचं नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, चोरांना मी पाहतो यांच्याकडे, मी यांना घाबरवून पळवून लावतो. पण रमा म्हणते, नको, ते खूप जण आहे, तुम्ही एकटेच आहात, चोर खूप मारतात, त्यांच्याकडे काठ्या वगैरे असतात. आणि इकडे मात्र चोर मिळेल ते चोरायचं म्हणून ट्राय करत असतात, काय काय काढता येईल आपल्याला, ज्या ज्या महागड्या वस्तू आहे, TV, AC अशा काही काही मोठ्या मोठ्याच वस्तू चोरूया असं म्हणत ते त्यांचं त्यांचं बोलत असतात. आणि अक्षय मात्र म्हणतो, मी यांना पळवून लावू शकतो, असं म्हणत तो तिथला फ्लॉवर पॉटचा वास घेतो आणि त्यांच्या मागे धावत धावत सुटतो. दोन चोर त्यातले पळून जातात अक्षय आलेला पाहून. त्यातला दोन चोर खूपच धीट असतात, ते उभे असतात. त्यातला एक जरा जास्तच माजोरडा असतो, तो म्हणतो, आम्ही इथे चोरी करायला आलो, इथनं काय चोरल्याशिवाय जायचं नाही, असं दुसऱ्या चोरांना तो सांगत असतो. पण त्यातला एक दुसरा चोर असतो, तो म्हणतो, नको नको आपण घरी जाऊया, इथे नको चोरी करूया, चल ना चल, असं म्हणत घाबरलेला असतो. पण दुसरा एक असतो, तो घाबरतच नाही, तो मुजोरपणे त्यांच्याशी डोकं लावत असतो. आणि मग त्यांच्यामध्ये वाद चालू असतो की काय चोरायचं, कसं चोरायचं. आणि इकडे रमा आणि अक्षय पण वाद घालत असतात. रमा म्हणत असते, नको ना काही म्हणून, आपण रूममध्ये जाऊ, यांना काय घ्यायचं ते घेऊ then जा, माझ्या नवऱ्याला मारू नका, असं म्हणत ती त्या चोरांसमोर हात जोडते. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं बघ काय त्यांच्यासमोर काय हात जोडते, मीच त्यांना मारतो चांगलं, बस गप. असं दोघं भांडत असतात. त्या दोघांची भांडणं चोर पण पाहत असतात आणि त्यातला एका चोराला अक्षय म्हणतो, बघ रे आणि ह्या बायका कशा असतात, नेहमी भांडत असतात, आता प्रसंग काय, वेळ काय आणि भांडताय म्हणे. तुमचं लग्न झालं आहे का हो? त्यातल्या एका चोराला तो विचारतो. तो मग दुसरा चोर म्हणतो, हो झालं आहे ना, माझी पण बायको अशीच भांडकुदळ आहे हो, असं म्हणत तो सांगतो. बायका ना जन्मालाच भांडकुदळ येतात. तेव्हा तिथे भांडकुदळ बायको ह्या गोष्टीवर वाद चालू असतो. रमा त्याच्याकडे रागारागाने पाहते, मला सारखं सारखं भांडकुदळ म्हणायचं नाही हं, असं त्यांचं चालू असतं. मी काय तुम्हाला भांडकुदळ दिसते? ह्या चोरांसमोर पण माझ्याशी भांडताय, तुम्हीच सांगा हो चोर दादा, मी भांडकुदळ आहे की हे? त्यातला दुसरा चोर म्हणतो, ए गप्प बस रे, आपण चोरी करायला आलो आहे, काहीतरी चोरी करायची मगच इथून जायचं, घे उचल काहीतरी, इथं बॅग दिसते, ही बॅग उचल आणि चल बरं, असं म्हणत चोरी करून पळण्याचा बेत त्या चोराचा असतो. मग त्यातला एक दुसरा चोर त्याच्या चेहऱ्यावरचा कपडा काढतो आणि कपडा काढल्या काढल्या रामा त्याला ओळखते, दादा तुम्ही इथे कसे काय हो? तर तो म्हणतो, चोरी करायला. तुम्ही अजून चोरीची सवय सोडली नाही, तुम्हाला इतका मार खाऊ घातला होता तरी. तो सांगतो, ही रमा आहे आमच्या चाळीतली, ती फार डेंजर आहे, खूप मारलं होतं एक वेळी मला, हिच्या घरी नको चोरी करूया आपण, चल जाऊया, असं म्हणत दुसऱ्या चोराला तो चल चल म्हणत असतो. पण तो दुसरा चोर जो असतो तो म्हणतो, मी इथून काहीही घेतल्याशिवाय जाणार नाही, मी चोरी करायला आलो आहे, काहीतरी चोरेल तेव्हाच इथून जाईल. आणि मग तिथे म्हणतो, काय डॅम्बिस हा चोर आहे. तो दुसरा चोर त्याला म्हणतो, नको रे रमाच्या घरी नको, रमा आमच्या चाळीतली आहे, तिच्या घरी चोरी नाही करायची, असं म्हणत असतो. तिथे दोघांमध्ये वाद चालू होतो आणि तो चोर मग लॅपटॉपची बॅग उचलायचं ठरवतो अक्षयची. मग दुसरा चोर नाही म्हणतो, एक चोर घ्यायचं म्हणतोय. अक्षय आणि रमा त्यांची गंमत पाहत असतात. मग अक्षयची लॅपटॉपची बॅग घेऊन तो दुसरा चोर पळणार असतो आणि त्याने चाकूही बाहेर काढलेला असतो. मी कोणाचे काही ऐकणार नाही, हे घेऊनच जाईल. आणि अक्षय त्याला थांबवत असतो, बॅग नको घेऊ म्हणून. आणि अक्षयच्या हातावरती तो चरकन तो चाकूने घाव करतो आणि मग अक्षय चिडतो, त्या चोराला खूप मारतो. आणि मग तो दुसरा चोर त्याला म्हणतो, चल इथून नको, इथे कोणाला काही करायचं नाही, असं म्हणत पोलिसांना बोलव रमा, असं अक्षय सांगू लागतो. तितक्यात ते चोर पळून जातात. अक्षयच्या हाताला चाकू लागलेला असतो. रमा खूप घाबरलेली असते. मग जान्हवी म्हणते, तुम्ही आम्हाला तर काहीच सांगितलं नव्हतं तेव्हा काय काय घडलं. तेव्हा रमा सांगते, त्यावेळेला माझ्याशी कोणी घरात नीट वागत नव्हतं आणि असं काही घडलं आहे म्हटल्यानंतर सगळ्यांनी मलाच दोष दिला असता. मग अक्षय बोलला की आपण कोणाला काहीच सांगायचं नाही, काय झालं काय घडलं आपल्या दोघांमध्येच ठेवायचं. मग आम्ही कोणालाही काहीच बोललो नाही. त्यावेळेला तुम्हीसुद्धा माझ्याशी चांगलं वागत नव्हतात, कोणीच चांगलं वागत नव्हतं. पण अक्षय मात्र मला सांगायचे, सगळं सतत सांगायचे, सगळ्यांचं मन जिंकायचं, कोणाला काय आवडतं काय नाही सगळं काही ते मला शिकवत होते. आणि सगळ्यांचं मन जिंकण्यासाठी त्यांची आणि माझी धडपड चालू होती. घरात एकोपा राहावा, सगळ्यांनी एकत्र यावा, माझ्याशी सगळ्यांनी चांगलं वागावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. त्याचंच आज फळ की सगळेजण तुम्ही माझ्याशी चांगलं वागत आहे, मला माझ्याशी चांगलं बोलत आहे, असं रमा सगळं सांगू लागलेली असते.
तेव्हा जान्हवी म्हणते, खरंच ना भाऊजी किती तुला प्रेम करायचे. मग पुढे काय झालं होतं गं, तिला विचारू लागते. तेव्हा रमा सांगते, त्यांना खूप लागलं होतं, मग मी त्यांना औषध लावलं, त्यांची जखमेला व्यवस्थित घाव बंद केला जेणेकरून रक्त येणं थांबेल. रक्त यायचं थांबल्यानंतर मग आम्ही दोघं बसलेलो होतो. मी खूप रडत होते, पण अक्षय मला सांगत होता, हे बघ मला आयुष्यात किंवा भविष्यात जे काही असेल, कधीही कुठल्याही क्षणी आपल्या दोघांमध्ये कोणाला काहीही झालं ना, आपण खचून जायचं नाही, एकमेकांच्या चांगल्या गोष्टी आठवायच्या, आनंदी राहायचं आणि कोणी आपल्याला काहीही म्हटलं तरी आपण आनंद आपला सोडायचा नाही. आपण एकमेकाच्या आयुष्यात असो नसो काहीही घडू शकतं, भविष्य आहे शेवटी ते, पण आपण एकमेकांची साथ कधी सोडायची नाही आणि आनंदी कायम राहायचं. आपण दोघं एकमेकांसोबत काही कारणाने नसलो, आपला डिवोर्स झाला, आपलं वाद झाले, आपण एकमेकांना सोडलं किंवा निसर्गाची लीला म्हणून आपल्यातला एखादा जर आधी गेला तरीही आपण नेहमी आनंदी राहायचं, चेहऱ्यावर छान स्माईल ठेवायची आणि आयुष्य भरभरून जगायचं. एक गेला म्हणून दुसऱ्यानी गळून पडायचं तर अजिबातच नाही, असंही अक्षय रमाला समजवत असतो आणि एकदम खंबीर वागायचं असंही सांगत असतो. पण रमा म्हणते, मला असल्या काही गोष्टी सांगू नका, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो, हे जग आहे जे कुणालाही एकटं पडलं तरी जगूच देत नाही, तेव्हा आपण आपलं आपलं जगायचं असतं. मी तुला माझे बँक डिटेल सगळं काही, सगळं ईमेल ID सगळं काही तुला सांगून जाईल. माझ्या पैशावर तुझाही तेवढाच अधिकार असणार आहे. माझ्या गावाकडचं घर मी तुझ्या नावावरती करेन आणि भविष्यात काहीही हो, या घरात तुला कोणी प्रेम करणार नाही, मला माहिती आहे माझी आई सोडून, पण मी तुझ्याबरोबर कायम असणार, अशी ते मला नेहमीच प्रोत्साहित करायचे. आणि एकटी राहिली तरी, माझ्या वाचून जरी राहिली तरी रडायचं नाही, चेहऱ्यावर एक मोठी स्माईल ठेवायची, आयुष्य भरभरून जगायचं आणि एकटं पडायचं नाही, असंही त्यांची शिकवण होती. त्यांनी मला समजावून सांगितलेलं होतं. त्या सगळ्या गोष्टी रमा आठवत असते, जान्हवीला सांगत असते, तिला खूप भारी वाटत असतं. आणि रमा अक्षयच्या मंगळसूत्राकडे ती छान बघते आणि प्रेमाने म्हणते, आता माझा नवरा नक्की बरा होणार, मी देवाजवळ नेहमीच प्रार्थना करते आणि देव माझी प्रार्थना ऐकेल, असं म्हणत ती रडू लागते. जान्हवी तिला समजत असते काहीही होणार नाही, त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल होईल आणि ती लवकरात लवकर बरे होऊन बाहेर पण येतील. इकडे सीमा मात्र रमाला विचारत असते, तू अर्थाला कुठे ठेवलं आहे, अर्था कशी आहे? ती लगेच आभीदादाला पाहते आणि आभीला विचारत असते, अर्था कुठे आहे, तुम्ही इथे का आलात? तेव्हा मात्र सीमा चिडते, तू अर्थाला याच्या भरोशावर ठेवून आली होती, तुला माहिती आहे ना हा. तेव्हा ती सांगू लागते, आई माझं ऐकून तरी घ्या. सीमा फार चिडलेली असते, याच्या भरोशावर अर्थाला घरी ठेवून आलीस? तेव्हा ती म्हणते, नाही आई, मी यांना माझ्या आईकडे सोडलं होतं, अर्थाला माझ्या आईकडे सोडलं, अर्थाला एकटीला सोडलं तर सगळेजण माझ्यावर चिडतील, मग मी अभिदादाला त्यांच्यासोबत राहायला सांगितलं होतं आणि मगच मी अर्थाला माझ्या आईकडे सोडलं, परत कोणाला काही म्हणायला चान्स नको.
मग सीमा म्हणती, पण याचं तुला माहिती आहे ना? तेव्हा मात्र तो म्हणतो, अर्था नीट आहे, व्यवस्थित झोपली, खेळली, खाती पिते, पण मला अक्षयला भेटायची उत्सुकता होती म्हणून आज अक्षयला भेटायला आलो. अक्षय कुठे आहे आता? तेव्हा सीमा सांगू लागते, सगळ्यांनाच भेटायचं आहे पण अक्षयचं ऑपरेशन चालू आहे आणि अजून ऑपरेशन पूर्णच झालेलं नाही. तेव्हा तो सीमाला म्हणतो, मोठी आई, मी आजपर्यंत जे काही केलं त्याची मला माफी मागायची आहे. मग तिला विश्वासच बसत नव्हता. अभि पूर्वीसारखा बोलू लागला आणि तिला मोठी आई अशी हाक मारली. तेव्हा ती म्हणते, बाळा तू मला काय म्हणालास? तो म्हणतो, मोठी आई, आणि रडू लागतो. म्हणतो, मी खूप मोठी चूक केली आजपर्यंत, मला माफ करा, मला सगळ्यांची माफी मागायची आहे, अक्षयची पण माफी मागायची आहे, मी पुन्हा दारू कधीही पिणार नाही, असं वचनही तो सीमाला देऊ लागतो. आणि तिथे ढसाढसा रडत असताना सीमा त्याला समजवत असते, झालं गेलं, आता विसरून जा. पण तो म्हणतो, मला अक्षयशी भेटायचं आहे, बोलायचं आहे, माझं बोलणं त्याच्याशी राहूनच गेलं ना, मला त्याला भेटायला जायचं आहे. पण सीमा म्हणते, ऑपरेशन झाल्यावरच आपल्याला भेटता येईल, अजून तो शुद्धीवर पण नाही, पण तू मात्र दारू सोडली, चांगला वागतोय, हे पाहून मला खूप आनंद वाटतोय, असे सीमा अभिला बोलत असते. आणि अभिही सगळ्यांची माफी मागत असतो. आणि त्याचं बोलणं पाहून रमा त्याला म्हणते, आता तुम्ही पूर्वीसारखे झाला आहात ना, आता आम्हाला कुणाला काही टेन्शन नाही. थोड्या वेळाने असं पाहायला मिळेल की डॉक्टर बाहेर येतात, ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, सगळं काही सुखरूप आहे, टेन्शनची काहीच गोष्ट नाही आता, असं सांगतो. आणि ते ऐकल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो, कारण ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे म्हटल्यानंतर. इकडे मात्र रेवा फार घाबरलेली असते, रेवाला घाम फुटलेला असतो. रेवाला आता एकच गोष्ट करायची असते, तो शुद्धीवर येण्याच्या अगोदर इथून नाहीसं व्हायचं, कोणाच्या नजरेत राहायलाच नको असं म्हणत ती हळूहळू मागच्या पावलांनी मागे मागे जाते. पण रमाचं तिच्यावर लक्ष असतं. रमा तिला पकडते, कुठेही जाऊ देणार नाही असं म्हणत तिला पकडून म्हणते, तू कुठेही पळू शकणार नाही आता. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरेल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.